Marathi इंडस्ट्रीचं जर का आपण बघायला गेलो, लोक आता थोडी ओपन झाली आहे थिएटरला जाण्याकरता. लॉकडाऊन नंतर ओ टी टीमुळे थिएटरचा सिनेमा आणि ओ टी टीचा सिनेमा हे वेगळ्या गोष्टी झाल्यात दोन. म्हणजे तुम्ही जर का एक बरं प्रोडक्ट बनवलं तर लोक विलिंग आहेत अडीचशे रुपये खर्च करून थिएटरमध्ये जाऊन बघण्याकरता. आता आपली जबाबदारी वाढली आहे.
करेक्ट, करेक्ट.
आपण जर का पुढच्या दोन वर्षात फेल झालो तर मग लोकांना दोष देण्यात काही पॉईंट नाही की तुम्ही आता चित्रपटाला येत नाही आहे.
प्रत्येक वेळेस ना आपल्यामध्ये काही बदल होत जातात. एक प्रोजेक्ट केल्यानंतर, चार लोकांना भेटल्यानंतर, अ, वेगवेगळा अनुभव घेतल्यानंतर आपण बदलत असतो, बरोबर की नाही? तसं तुला काय वाटतं की तुझ्यामध्ये आत्ता काय बदल झाले ह्या आत्ताच्या सिच्युएशनला?
मला असं वाटतं गेल्या एक दीड वर्षात माझ्या आयुष्यात जे चढउतार आलेत,
हं.
सहा वर्षाआधी माझ्या मुलाचा जन्म झाला, त्यानंतर थोडा त्यानंतर थोडासा बदल घडला. एक दीड दोन वर्षापूर्वी एक अजून क्रायसिसमधून माझी अख्खी फॅमिली गेली आणि हळूहळू मी जसे वेगवेगळे प्रोजेक्ट्स केले, मग परत मी लोकांच्यात जायला लागलो आणि लोकांचं प्रचंड दहा पटीने प्रेम मिळायला लागलं. सो पहिली गोष्ट जी झाली ना ती म्हणजे ही ग्रॅटिट्यूड, कृतज्ञता.
वाह!
जे आहे ना आपल्याला मिळालेलं, कुडकुड न करताना त्याकरता थँकफुल राहावं माणसाने.
आणि ते स्वीकारायचं.
It's ग्रॅटिट्यूड, स्वीकारावं. आणि दुसरी गोष्ट माझा बदल झालेला आहे तो म्हणजे मला ना एम्पथी खूप आली आहे.
हं, हं.
माझ्या क्रायसिसमुळे मला एम्पथी खूप आली. सो पूर्वी ना मी खूप रुथलेस होतो एका प्रमाणात, की ह्यानी याचं काम करायचं, ते काम नीट नाही झालं तर त्याला बोलायचं सरळ तडक फडक की जा तू मग घरी जा, घरी बस, दुसरा कोणतरी आणतो मी जास्त प्रोफेशनल माणूस. आता ना मी विचारायला लागलो लोकांना की तुझ्या घरी काही प्रॉब्लेम आहे, कारण माझा मुलगा घरी आहे ना, त्याच्याकरता त्याचे वडील हे सुपर हिरो आहेत, ते कामावर रोज जातात आणि परत कामावरनं घरी येतात आणि भारी काम करून आलेत वगैरे.
हं. हं, हं, हं.
तर ते तर मग मी ना समोरच्या माणसाला बोलल्यावरती दोन मिनटं माझ्या मनात विचारतो, ह्याच्याही घरी ह्याचं मूल वाट बघत असेल का, ह्याची आई वडील ब आपला पोरगा कामाला गेला आहे वगैरे, तर आज ह्याच्याकडनं काही चूक झाली तर ह्याचा काहीतरी पर्सनल प्रॉब्लेम आहे का, त्यामुळे ही झाली आहे चूक.
हं, हं.
तर ती आता मी जाणून घ्यायचा प्रयत्न करतो. पण मी पहिल्यांदा लगेच रिॲक्ट नाही करत. आय की what is the problem, का नाही होते काम, तुला काही प्रॉब्लेम आहे का, will solve it, आपण तो सॉल्व्ह करू आणि मग काम करायला सुरुवात करू.
हं, हं. हं. वाह!
आणि लोक खूप छान रिस्पॉन्ड करतात आणि जोडली जातात त्यामुळे. So I become more empathetic. मग मी विचार करतो की नाही, तो घरी बसला उद्या तर दोन दिवस त्याचं मूल विचारेल ना की बाबा कामावर का नाही चाललेत. I shouldn't be the reason for that at any cost.
किती गोड.
So so he empathy थोडीशी माझ्यात निर्माण झाली. As a person I have changed because of the crisis that I have had in my own life आणि the nice people that I have in my life. I have started valuing people more than money, I feel.
Wow!
ते पण झालं की खूप वयाच्या खूप लहान वयापासून कमव कमव कमवत असल्यामुळे मला पैशापेक्षा आता पैशाचं मला एवढं टेन्शन नाही आहे. इन the sense पैसे तर मी कमवीन कुठनं तरी, मला त्याचं नाही टेन्शन, मला माणसं जास्त महत्त्वाची वाटायला लागलेत पैशापेक्षा.
हां.
That's it.
खूप छान, खूप छान, खूप छान सांगतोय. मी म्हणाले ना की तू फार वास्तववादी आणि फार रोखठोकपणे तुझी मतं व्यक्त करतो आणि तेच भिडतं माणसाला.
<laughs>
अ, कुठली गोष्ट तुला असं वाटतं की आता खूप सोपी झालेली आहे आणि ही गोष्ट आव्हानात्मक वाटतेय मला?
माझ्याकरता
ओव्हरऑल म्हणजे ओव्हरऑल जर नाही, हे फार सोपं झालंय गं सोनाली आजकाल आणि ह्या गोष्टीसाठी आता खूप चॅलेंजिंग वाटतंय, असं कोण काय आहे?
मला असं वाटतं की आता ना Marathi इंडस्ट्रीचं जर का आपण बघायला गेलो तर लोक आता थोडी ओपन झाली आहे थिएटरला जाण्याकरता.
हं.
म्हणजे तुम्ही जर का एक बरं प्रोडक्ट बनवलं तर लोक विलिंग आहेत अडीचशे रुपये खर्च करून थिएटरमध्ये जाऊन बघण्याकरता.
हं.
मी खरंच बऱ्याच लोकांच्या मताला त्याच्या उलटं बोलतोय की जे बरेच लोक म्हणतात की अरे येत नाहीत येत नाही येत नाहीत, पण मला असं वाटतं येत नाहीत त्याच्यामध्ये आपण कुठेतरी चुकतोय बोलवण्यात, आपण कुठेतरी कमी पडतोय म्हणून येत नाहीत बघायला.
हो. येत नाही. हो. हं. हं.
सो कारण काही चांगल्या चित्रपटांना येत आहेत, बाईपण भारी देवासारख्या चित्रपटाला जातात, नाच ग घुमाला जातात, फुलवंतीला आले लोक बघायला थिएटरमध्ये.
हं. हं.
असं नाही आहे की येत नाही आहेत, आपलं कुठेतरी काहीतरी चुकतंय कदाचित बनवण्यामध्ये.
हं.
सो आता मला असं वाटतं की तो एक अरेना ओपन झाला, ते सोपं झालंय, लोक they are looking forward to Marathi cinema.
हं. हं.
पण आव्हान आता आपल्यासमोर हे की आपण कॉन्टेंट त्या लेवलचा आता क्रिएट करतोय का, आपण ही ऑपॉर्च्युनिटी वापरतोय का? कारण जर का पुढच्या दोन वर्षात आपण तसा कॉन्टेंट क्रिएट करून लोकांना जे हवंय ते नाही देऊ शकलो तर मग ही विंडो जी ओपन झाली ती बंद व्हायला जास्त वेळ नाही लागणार परत, आणि ओ टी टीवरतीच लोक जास्त फिक्सेटेड राहतील.
हं. हं. करेक्ट. हं.
सो आणि लॉकडाऊन नंतर ओ टी टीमुळे थिएटरचा सिनेमा आणि ओ टी टीचा सिनेमा हे वेगळ्या गोष्टी झाल्यात दोन. आधी जे सिनेमे काही काही छोट्या प्रमाणात छोट्या स्केलवरती कमीत कमी ऑडियन्स करता बनायचे ते थिएटरला त्या त्या सेक्शन्समध्ये चालायचे तरी.
हं, हं. हं.
आता पब्लिक is like की नाही, हा ही फिल्म करता मी थिएटरमध्ये जाऊन तीनशे रुपये नाही, माझं ओ टी टीचं सबस्क्रिप्शन आहे, ओ टी टीवर आल्यावर पाहिन.
हं.
सो आता ॲज अ मेकर आपल्याला हे पण आव्हान आहे आयडेंटिफाय करणं की मी जो चित्रपट बनवतोय त्याला थिएटरचा ऑडियन्स आहे का, का ही ओ टी टीवरती बघणं प्रिफर करतील लोक फिल्म.
हं.
मग मला बजेटिंग पण त्या हिशोबाने केलं पाहिजे चित्रपटाचं.
हं, हं. हं, हं.
सो ही खूप आव्हान आहेत आता. आता मेकिंग हे खूप आव्हान आहे आपल्या आपल्या पुढे की आपण कशा टाईपचं कॉन्टेंट बनवतो, तो लोकांचा विचार करून आपण बनवतोय की नाही, आणि मग त्याचं बजेटिंग कसं करतो म्हणजे निर्मात्याचे पैसे सुटतील.
हं.
सोपं झालंय ते आहे की लोक आता विलिंग आहेत यायला, आपण आता त्याला कसं कॅपिटलाइज करतो आणि त्याला यूज करतो ॲज मेकर्स. आपण जर का पुढच्या दोन वर्षात फेल झालो तर मग लोकांना दोष देण्यात काही पॉईंट नाही की तुम्ही आता चित्रपटाला येत नाही आहात. आता आपली जबाबदारी वाढली आहे, is what I feel.
खूप Radio City, Radio City, Radio City.
Radio City रग रग में दौड़े सिटी.